उपस्थितांची संख्या मुलीची आहे आणि सर्वाधिक डिसिप्लिन मध्ये असणारी मुली आहे. माझं कार्ट बिघडते हो सर, त्याला मीच कारणीभूत आहे. मी आई म्हणून कारणीभूत आहे, मी बाप म्हणून कारणीभूत आहे. एखादा बलात्कार जेव्हा होतो, एखाद्या अनितीचं काम जेव्हा होतं, एखादी चोरी होते, तेव्हा कायदा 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 कशासाठी आहे हो सर? तुमच्या माझ्या सर्व घराला कुलूप चोरासाठी नाही हो सर, डाकूसाठी तर नाहीच नाही. फक्त बालाजी कोंपल कोंपलवार सारख्या एका इमानदार माणसाला वाटून हो, अहो घराला कुलूप दिसणार झाले, हात साफ करून घ्या असं त्या सज्जन असणाऱ्या ऐंशी टक्के लोकांना वाटू नये म्हणून कुलूप आहे. चोर तुमचं एवढंसं कुलूप काय ठेवणार आहे? त्याला अवघड आहे फोडणं. अरे ते तिजोरी घेऊन चालले बँकेतली, आणि तुम्ही घराला कुलूप लावले की नाही पुन्हा पुन्हा तीनदा बघून. माझी विनंती, माझा सांगण्याचा मुद्दा काय की याला उपाय एक शिक्षणच आहे. याला दोन फक्त शेवटचे तीन मिनिटं बोलू. याला उपाय एकच आहे, शिक्षण. कोणतं शिक्षण? कोणतं शिक्षण? हा सिलेबस नाही आहे सर. शिक्षणामध्ये विषमता आहे, कमालीची विषमता आहे. जिल्हा परिषदचा स्टेट बोर्डाचा अभ्यासक्रम वेगळा. मी शिक्षक आहे, मला वाटतं स्टेट बोर्डाचा अभ्यासक्रम माझ्या पोराला नको, मला घर नांदेडमध्ये केलं पाहिजे, क्लास मोठा लावला पाहिजे, सीबीएसईच्या शाळेमध्ये टाकलं पाहिजे. आणि जम जा जमलंच जमलं थोडं पोरग हुशार असलं तर नवोदय विद्यालयाची मिस भोसला मिलिटरी स्कूलची परीक्षा दिलं पाहिजे. त्याला पुन्हा पुन्हा त्याच्यावर दप्तराचं ओझं, त्याला खेळू द्यायचं नाही, त्याला खाऊ द्यायचं नाही. अभ्यास एक अभ्यास, अभ्यास एक अभ्यास. पहा आपल्या लेकरांची तब्येती कशा आहेत पहा. फार किरकोळ झाले तो लेकर, क्रश झाले.
जेवण करत नाही सर.
मग आपण वेडे झालो होतो मोबाईल म्हणून, आपले पोरही झाले. नातवाला सुद्धा मोबाईल. माझं पोरगी मध्ये माझी नात व्हॉट्सअप आजोबा कुठं आहेत, कारण जर्मनीला माझी मुलगी राहते, तिच्यासाठी मी व्हॉट्सअप आजोबा. सांगण्याचा मुद्दा याला एकच आहे मित्र, शिक्षण शिक्षण शिक्षण. कोणतं शिक्षण? जर्मनीमध्ये किंवा नॉर्वे आणि न्यूझीलंड किंवा हे मोठी जे राष्ट्र आहेत, आज जगातलं श्रीमंत राष्ट्र जे आहे नॉर्वे सारखं काय तिथे सगळं जर्मनी सारखं. मी जर्मनीचा विचार करतो, माझी मुलगी नात शाळेत जाते, पन्नास हजार रुपये सरकार देतं महिना, सरकार देतं. कर तिथं तीस टक्के आहे. अठ्ठेचाळीस लाखाचं पॅकेज माझ्या जावायला आहे, पण त्याच्यापैकी अठ्ठेचाळीस पैकी साधारणपणे तुम्हाला वाटत असेल की बारा लाख रुपये कशाला जातात टॅक्समध्ये, तीस टक्के टॅक्स घेते, काही ठिकाणी चाळीस टक्के. मग प्रत्येक सुविधा, दवाखाना फुकट, हमालाचा मुलगा असेल किंवा तिथल्या राष्ट्रपतीचा पंतप्रधानाचा मुलगा असेल, सर अभ्यासक्रम एकच आहे हो, एकच अभ्यासक्रम, एकच दवाखाना. म्हणून मागणी काय होती बाबासाहेबांची, या देशातल्या तीन सेवा, शिक्षण, आरोग्य आणि पाणी याचं रा, काय राष्ट्रीयकरण करा.
नॅशनलायझेशन काय हे समाजाच्या मालकीचे असले पाहिजे. तिथला अधिकार आम्हाला नाही तर काय होतं, कितीतरी वेळा परवाच एका नेता मला सांगत होता, सर ते युट्यूबवर फिरायला लागले, एका भोकरमधल्या माणसाचा बायको मेली पुण्यामध्ये, त्यांना यायला ते प्रेत घेऊन यायला पैसे नाही, त्यांना पाहुण्याला फोन केला, पाहुण्याने दिलं नाही, नेत्याकडे फोन गेला, नेता मला हे माझ्या मतदारसंघातलं नाही, दुसऱ्या नेत्याला केला, ते मला माझा काही संबंध नाही. आणि एका कुठेतरी मग एक एका नेत्याने सांगितलं, बा तू माझ्या मतदारसंघातला नसला तरी हे दहा हजार रुपये त्याने पाठवले आणि त्याची डेड बॉडी आली. मित्र, मी यासाठी सांगतोय तुम्हाला, तुम्ही कधीतरी तुम्हाला शिक्षकांना माझी एकच विनंती आहे, हॉस्पिटलला जा, सार्वजनिक हॉस्पिटलला जा, तिथल्या सेवा बघा, तिथे मेडिकलवर कुठं जवळ असेल तर तिथं जा, तिथं बसा, ते अर्धा औषध द्या म्हणते, बॉटल अर्धी देता येत नाही तो मेडिकलवाला सांगतो, मग गोळ्याच द्या अर्ध्या असं सांगते. अशा अनेक आजही किती जरी संपन्नता असली तरी आरोग्याच्या सुविधा जसे जसे रोगांचा फैलाव झालेला आहे तसं तसं आता तुम्ही मी सुरक्षित नाही आहे. कारण त्यामध्ये nano technology, information technology, biotechnology या सर्व टेक्नॉलॉजीचा मिळून एक जग तयार होत आहे. या देशातला टाटा किंवा अदानी शास्त्रज्ञ प्रयोगशाळेमध्ये जाणार आहे आणि तो सांगणार आहे, अमिताभ बच्चन एवढी उंची असलेला, अत्यंत गोरा कलर असलेला, घारा डोळ्याचा आणि ए पी जे अब्दुल कलाम किंवा बाबासाहेब आंबेडकर यांची बुद्धी असलेला मला नातू पाहिजे आहे, मुलगा पाहिजे आहे. तुमची फीस काय आहे सर? दोन हजार दहाला आर्टिफिशियल विषाणू आपण तयार केला, आर्टिफिशियल विषाणू दोनशे देशाच्या त्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये सर्वात मोठी कामगिरी कोण केला असेल तर त्या रोबोटनं केलेला आहे. त्याची एवढी मोठी बुद्धिमत्ता होती. म्हणजे एकोणीस एकविसाव्या शतकामध्ये आपले शास्त्रज्ञ देव होत आहेत, देव माणसाची निर्मिती करत आहेत. एकीकडे विज्ञान, पन्नास वर्षांतर मला कधी जरी वीस वर्षापूर्वी तुम्हाला मला कोणी म्हटलं असतं की अरे कुठे आहेस तू, मी नांदेडला आहे, तू कुठे आहेस, मी गावात आहे. आणि तुला कसं कळलं? अरे फोन नाही का? फोन आला. मग आता आपण म्हणतो माझ्या मुलीला मी जर्मनीमध्ये नातीला व्हॉट्सअपवर बोलतोय, हे जर पन्नास वर्षापूर्वी कोणी म्हटलं तर खरं वाटलं असतं का सर? हे जादूच आहे म्हणले असतं. आज खरं झालेलं आहे. मग उद्या मंगळावर सुनीता विल्यम आता कुठे आहे? अंतराळात आहे, अवकाशात आहे. ती पंधरा दिवसात परत येणार होती, आता आपल्याला चार महिने पाच महिने त्याला मध्ये ठेवावं लागणार आहे. म्हणजे मला काय सांगायचं, येत्या पंचवीस वर्षामध्ये तुम्हाला फोन येईल, अरे कुठे आहेस ताई तू? ती म्हणेल मी मंगळावर आहे. भैया कुठे गेला? तो चंद्रावर गेला. तू कुठे आहेस? मी पृथ्वीवर. It is हे होणार आहे, it is a possible, it is a possible. अशा क्षेत्रामध्ये तुम्हाला मला जर या स्पर्धेमध्ये उतरायचं असेल तर नाती, नीती, प्रेम, सत्य याच अहिंसा याच गोष्टी महत्वाच्या आहेत. ते भारतीय संविधान आम्हाला दिले आहेत. सर माझी विनंती आहे, परिवर्तन होतं, फक्त एकच आहे, तुम्ही मी बालाजी कोंपलवार व्यसनमुक्तीवर बोलताना म्हणतो की माझ्या आयुष्यामध्ये त्रेसष्ट वर्षामध्ये मी कधीही एकदाही व्यसन केलेलं नाही, म्हणून मला तुम्हाला सांगण्याचा अधिकार आहे. मी भ्रष्टाचार केला नाही म्हणून तुम्हाला सांगण्याचा अधिकार आहे. ज्या बालाजी कोंपलवार तुम्हाला बोलतो, एक प्राध्यापक, मी लोकमतचा पत्रकार म्हणून, समाजसेवक म्हणून, प्राध्यापक म्हणून माझी इमानदारीनं एकही मेडिकल माझ्या सतरा वर्षाच्या पीपल्स कॉलेजच्या कालावधी एकही मेडिकल नाही का मी आजारी पडलो नाही.
आणि आजारी न पडणारा माणूस मेडिकल घेतला तर मी अण्णा हजारेचा कार्यकर्ता म्हणून मी समाजामध्ये वावरू शकत नाही. ही लागते. ही नैतिकता जेव्हा आपल्याला आपल्याकडे असेल तेव्हा ऑटोमॅटिक खाली पाझरतो हो सर, पाझरतो सर. कोरोना आला, अजून काहीतरी येईल. आपला बाप गेला, भाऊ गेला, बहीण गेली, मामा गेला, काका गेला, मित्र गेला, बघता बघता गेले हो सर. आता शेजारचा माणूस वाईट आहे असं म्हणू नका. काय शेजारचा माणूस सुधारला पाहिजे, रशियातला सुधारला पाहिजे आणि अगदी दूर असलेल्या एखाद्या बेटावरचा माणूस सुद्धा सुधारला पाहिजे, कारण तिथून कधी विषाणू कोणता येईल आणि आपण मरून जाऊ हे सांगता येत नाही. म्हणून आता विश्वात्मके द्यावे ही ज्ञानेश्वराची प्रार्थना. खरा तो एकच धर्म, जगाला परमार्थावे, हे तत्व आपण जर ठेवलं तरच आपण समाजाची सुधारणा करू शकतो, नाही तर करू शकणार नाही सर. म्हणून शेवटचा शेर तुमच्यासाठी, शेवटचा एक शेर की तुम्ही स्वतःला कमी समजू नका. तुम्ही तुमच्याकडून माझ्या फार अपेक्षा आहेत. एक जिवंत माणूस तुम्ही घडवता आणि ते घडवा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.